Audio Jungle. Audio Jungle.
एक एक.
कुठले वार्ड आहे, कुठला?
आमचा प्रभाग सहा अ आणि ब, अ, महिला राखीव आणि पुरुष ओपन याच्यासाठी आम्ही शेख सोहेल शेख खुदूस यांच्यासोबत वंदना सत्यवान कुलदीपके या दोघांनी मिळून सर्वांच्या सोबत अर्ज दाखल केलेला आहे आणि ह्या प्रभागाचे सुधारणा करण्यासाठी हे आमचा पॅनल नेहमीच प्रयत्न करेल असं मला सांगायचं आहे.
काय विकासाचा काय अजेंडा आहे तुमच्याकडे सध्या?
विकासाचं काय, या प्रभागामध्ये जमलं तर एखादं गार्डन करायचा, रोड, नाल्या, मुलाला खेळायसाठी नळ, पाणी आणि मुलांना खेळायसाठी व- वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी एखादा बगीचा, जागा वगैरे जर मिळाली तर हे करण्याचा विचार आहे.
नाही, आज तुम्ही इलेक्शन लढताय, कुठल्या मुद्द्यावर लढताय?
हेच ना, नळ, पाणी, स्वच्छता आणि बाकी बरेच विकासाच्या गोष्टी आहेत.
त्यापैकी वेगळं काय?
वेगळं काय, सगळ्यासोबतच भ्रष्टाचार रहित.
तुमचा अध्यक्षपदाचा उमेदवार आहे का कोणी पक्षाचा?
आहे ना. हो.
कोण आहे?
अ, हसीना बेगम, हा सांग.
हमीदा बेगम सय्यद लतीफ.
हसीना बेगम शेख.
शेख लतीफ.
जे विकास करेल जनता त्याच्या संग राहील. आम्हाला विश्वास आहे, आम्ही जनतेसंग राहणार आणि विकास बी करणार. दोन्ही मुद्दे, दहा वर्षापासून नगरसेवक असून विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढवायला आम्ही.
धन्यवाद.